मंडळी, आज आपण नीर डोसा कसा करायचा ते बघणार. कर्नाटकात ह्याला नीर डोसा म्हणतात तर कोकण साईडला घावणे म्हणतात. करायला एकदम सोपा, पचायला हलका, कमी साहित्यात असा होणारा हा पदार्थ आहे. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार मंडळी, Ruturadha Recipesमध्ये तुमचे खूप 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 स्वागत आहे. आता प्रथम मी दोन वाट्या तांदूळ साधारण चार ते पाच तास चांगले भिजवत ठेवलेले आहेत. चार ते पाच तास झाले हे तांदूळ भिजले की आपल्याला ते मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे आहेत. आता आपण हे तांदूळ मिक्सरमधून बारीक करून घेऊ. तांदळाबरोबरच ह्यामध्ये मी एक वाटी ओल्या खोबऱ्याचा चवसुद्धा घातलेला आहे. दोन्ही जिन्नस व्यवस्थित भरपूर पाणी घालून आणि चवीनुसार मीठ घालून छान बारीक करून घ्यायचे. एकदम फाईन पेस्ट अशी आपल्याला याची करायची आहे. तुम्ही इथं बघू शकता एकदम बारीक अशी मी याची पेस्ट केलेली आहे. आता नीर डोस्याचे पीठ एकदम पातळ असते, अगदी पाण्यासारखेच असते, म्हणूनच त्याला नीर डोसा म्हणतात. इथं तुम्ही बघू शकता आपले पीठ पातळ आहे, अजूनसुद्धा पातळ असे आपल्याला ह्याचे पीठ करायचे आहे. त्यामुळे मी अजून एक भांडं पाणी यामध्ये घालत आहे. एकदम पाण्यासारखे पातळ असे पीठ तयार आहे. मीठ आपण आधीच घातलेले आहे. आता आपण या पिठाचे डोसे करायला घेऊ. यासाठी मी कास्ट आयर्नचा तवा गरम करत ठेवला. त्याच्यावर थोडे पाणी शिंपडून मग सगळ्या तव्याला चांगले तेल लावून घेतले. मिश्रण आपले व्यवस्थित ढवळून घ्यायचे. प्रत्येक वेळी डोसा करताना मिश्रण ढवळून घ्यावे लागते. आता हे पीठ नुसते तव्यावर सोडायचे आणि गोल आकारामध्ये डोसे घालायचे. आता हे पीठ पातळ असते, डोसासुद्धा पातळ असतो, त्यामुळे लगेचच शिजतो आणि खाली तेल लावल्यामुळे तो सहज निघून येतो. बघा आपला नीर डोसा तयार आहे. ओले खोबरे आणि तांदूळ यामुळे हा डोसा चविष्ट होतो. खालती बघा गोल्डन कलर आलेला आहे. असाच अजून एक आपण डोसा करून घेऊ. तव्याला चांगले तेल लावून घ्यायचे आणि पीठ चांगले ढवळून तव्यावर गोल आकारात सोडायचे. तुम्हाला हवे असेल तर पूर्ण तवाभर सुद्धा हा डोसा करू शकता, छान गोल आकार येतो. मी छोटे छोटेच डोसे केलेले आहेत. चला आपला हा दुसरा डोसा सुद्धा तयार आहे. असेच आपण इतर डोसे सुद्धा करून घेऊ. आता चटणी करू. यासाठी मी हिरवी मिरची, कोथिंबीर, ओले खोबरे, फुटाणा डाळ किंवा पंढरपुरी डाळ, आले आणि थोडीशी चिंच हे सर्व मिश्रण मिक्सरच्या भांड्यामध्ये घातले. त्यात अर्धा चमचा साखर आणि चवीनुसार मीठ घालून थोडे पाणी घालून मिक्सरमधनं एकदम बारीक अशी चटणी तयार करून घेतली. तयार आहे आपली नीर डोस्याबरोबर खायला चटणी.
तुम्हाला आवडत असेल तर या चटणीला वरनं फोडणी देऊ शकता. फोडणीमध्ये तेल गरम करून थोडी मोहरी घालायची, हळद, हिंग आणि कढीपत्ता घालायचा. तयार आहे आपला नीर डोसा आणि त्याबरोबर खायची हिरवी चटणी. अगदी करायला सोपा आहे. नाश्त्यासाठी किंवा संध्याकाळच्या खाण्यासाठी तुम्ही हा नक्की करून बघा. मग मंडळी, असेच मस्त मस्त खाण्यासाठी स्वस्थ रहा आणि स्वस्थ राहण्यासाठी असेच मस्त मस्त खात राहा आणि त्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशा मस्त मस्त जुन्या पारंपरिक रेसिपी सोप्या पद्धतीने आम्ही नेहमीच दाखवत असतो. ही रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.